हे चला चला लवकर. काका, नितीन केंद्राचं घर हेच का?
वरी वरी वरी.
वर राहते का? बरं बरं. अरे चला चला लवकर चला.
बघून आणलंय. तू र?
मी पळी आणली.
तू काय आणलेस?
मी काजू बदाम आणलेत.
तू?
मी होय ती लाकडं आणले तर.
चला मग आता.
ए, ए, थांब, तू काय घेऊन आलास?
मी होय क्वार्टर घेऊन आ- ते- ते- दूध आणले, दूध आणले.
हा?
हा, दूध आणले म्हशीचं.
हा हा ठीक आहे, चला.
गली गली तेरी लाज जली जियो रे बाहू.
दमान दमान दमाने दमाने बसा, दमाने बसा.
हे बघ, इधर.
ह्यांनी पळे आणले आता, मी खवा आणि दूध घेऊन आलोय.
तू तर म्हणलं होतास की दूध आणलं म्हणून, आणि हे खावा कुठून आला?
अय, मी खवा बी आणला होता, खिशात टाकून आणला होता.
हा हा बरं बरं. ए घ्या रे, याचा खावा बी घ्या.
सगळ्यांनी तुम्ही सामान तर आणलंय, पण मसाला दूध बनवाय कोणाला येतंय?
अरे बस एवढंच. अरे मला येते की दूध बनवायला, तुम्ही कशाला टेन्शन घ्यायला? तुम्ही जाऊन आराम करा, मी एकटेच बनवते आणि एकटेच पिते.
काय म्हणलीस?
ए, कुठं काय बनवते आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते रे पहिला या म्हणून. <laughs> जावा जावा आराम.
बकुळे, तुला सांगायला बघ, आम्ही जातो, दूध एकटी पिशील बघ, तुझी खोड आम्हाला माहिती. हा.
<laughs> बरं बरं ठीक आहे ठीक आहे. माहिती रे तुला तर तुझ्या पशीच राहू दे, मी सगळं बनवून ठेवते. बनवल्यानंतर तुला बोलावलं म्हणजे झालं ना, पिलस म्हणजे झालं ना. जा जाऊन बस, जाऊन आराम करा. हा जावा जावा. ए फुकणीच्या, इथं एवढा मोठा धूर करून ठेवला, फुकू फुकू निघितलं निघ. लय बोलू लागलं होतं ना मला सगळेजण. सगळ्यांना नाही सबक शिकवलं तर माझं बी नाव बकुळा नाही. हम्म एकटीच दूध बनवते, एकटीच पिऊन टाकते सगळं, कोणाला देत नाही. हम्म लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा की झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से. ना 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 स्वाहा चामुंडाई मिठी नमः स्वाहा. बदाम. हा, सगळे झोपलेत तोपर्यंत थोडस खाऊन घेते. हम्म, मसाला दूध.
अरे ए अरे उठा, ते दूध गेलं असेल सगळं जळून. चला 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 लवकर चला तिकडे.
चढती जवानी मेरी चाल मस्त.
अरे हिनं तर सगळं भोगून पार केलं की हं? सगळ्या कोजीगिरीची वाट लावली हिनं. आता काय तोंड बघायला लागला? चला जावा, असंच बस झोपा आता तिकडे जाऊन. चला.
झालं जिंग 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 जिंग.